मे महिन्यातील मुसळधार पावसाने उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वादळी वारे आणि मुसळधार पावसाने उत्तर सोलापूर तालुक्यातील साखरेवाडी गावातील एका शेतकऱ्याच्या घराचे छत उडून गेले आणि भिंतही कोसळली आहे. साखरेवाडी गावात शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने भुईमुगाच्या शेंगा जमिनीतच कुजल्या आहेत. तर उन्हाळी कांदा, सोयाबीन, उशिरा पेरणी झालेल्या ज्वारीसारख्या पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान उत्तर सोलापूर तालुक्यातील साखरेवाडी येथील ग्रामस्थ आता नुकसानीच्या पंचनाम्याची प्रतीक्षा करत आहेत. याबाबत अधिक माहिती उपसरपंच रेवणसिद्ध साखरे यांनी दिली आहे.
साहेब, गेल्या दहा बारा दिवसापासून शेत पावसामुळं कधी नाही ती पाऊस आहे. मी तर बघितलाय, जुने आता साठ पासष्ट वर्षाचे लोक सुद्धा सांगतात की आम्ही बघितला नाही पाऊस कधीच. हे आसमानी संकट गावावर आलं साहेब. त्याच्यामुळं माझी जी शेवटच्या टप्प्यात एकतर पाऊस गेल्या वर्षी लेट झाला, पेरणी त्याच्यामुळे लेट गेली. साधारणतः डिसेंबरमध्ये पेरणी झाली. ती ज्वारी मे एप्रिल एंड आणि मे पंधरा मे पर्यंत निघू लागली ज्वारी. ज्वारीचं पीक शेतात आहे अजून, राशी करायच्यात तोपर्यंत भुईमुंग असेल, कांदा असेल, सोयाबीन उन्हाळी असेल, ज्वारी असेल, सगळं शेतात पडून नुकसान झालं साहेब. ही कोटी रुपयात नुकसान आहे साहेब, कोट्यवधी. ह्या संपूर्ण पिकाचं जर माझ्या गावचं सतराशे एकर क्षेत्र आहे आणि सतराशे एकरमधलं पूर्ण लागवडीखाली साहेब क्षेत्र आहे आणि त्या लागवडी क्षेत्रातलं प्रत्येक शेतकऱ्याचं कमीत कमी चार एकर असेल, पाच एकर असेल क्षेत्र, हे त्याच्यात भुईमुंग असेल, कांदा असेल, मोठी दोन्ही पिकं आहे ती साहेब, ज्वारी असेल, पूर्ण नुकसान झाले. काय त्याच्यात पिकात काय राहिलं नाही साहेब आता. आणि खर्च तर गेलाच गेला साहेब. आता ही नीट करा, ही आता जी ही रान नीट करून परत दुसरं पेरणी करायची म्हणलं तर ते सुद्धा आसमानी संकट आहे आमच्यावर साहेब. त्याच्यातून शासनानं आम्हाला हे आम्हाला सावरावं शेतकऱ्याला.